जिल्हा परिषदेत गणेशोत्सव साजरा. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय सोहळा. नाशिक जिल्हा परिषदेत गणेशोत्सवाचे औचित्य साधत भक्तिमय वातावरणात गणरायाचे स्वागत करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा धार्मिक सोहळा उत्साहात पार पडला. सकाळी 10 वाजता आणि सायंकाळी 6 वाजता अशा दोन वेळा आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते गणेश मूर्तीची पूजा आणि आरती करण्यात आली. गणपती बाप्पाच्या आगमनावेळी महिलांनी आकर्षक रांगोळ्या काढून परिसराची सजावट केली होती. फुलांच्या सुंदर आरासीत गणरायाचे स्वागत झाले. संपूर्ण परिसरात आध्यात्मिक आणि आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. गणेश विसर्जनाच्या दिवशी महाप्रसादाचे विशेष आयोजन करण्यात येणार असून भाविकांसाठी सर्व सोयी सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान सागर गांगुर्डे यांनी भूषवले. नाशिक लोकशाही न्यूजचे संपादक संचालक विश्वास लचके यांनीही उपस्थित राहून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग तसेच गणेश भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वांनी एकत्रितपणे आरतीत सहभागी होऊन गणरायाचे दर्शन घेतले.
सर्व भारतवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सालाबादाप्रमाणे दरवर्षी या जिल्हा परिषद नाशिकमध्ये गणेशोत्सव साजरा करत असतो. तर आज गणेशाची प्रतिष्ठापना आम्ही जिल्हा परिषदमध्ये या अध्यक्ष आणि त्यांच्या मंडळी सगळ्यांच्या सहकार्याने केलेली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर ओमकार पवार सर असतील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असतील गुंडे सर असतील, प्रकल्प संचालिका असतील संगमनेरे मॅडम, ग्रामपंचायत विभागाच्या फडोळ मॅडम, या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या सहमतीने आपण ही गणेशाची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि गणेशाला मी एकच विनंती करेल की संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुख, शांती आणि सौख्य नांदू दे आणि जिल्हा परिषदेचीही दिवसेंदिवस प्रगती होऊ दे. कालच आपल्याला एक चांगला पुरस्कार मिळालेला आहे. अशीच उत्कृष्ट प्रगती या जिल्हा परिषदेची होत राहो आणि अनेक पुरस्कार या जिल्हा परिषद मिळत राहो, हीच माझी गणेशाचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद म्हणजे आमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिनी मंत्रालय अशी ओळख आहे. जिल्हा परिषदमध्ये आम्ही या मंडळाचं यावर्षी 30वं वर्ष होतं. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती बाप्पाच्या अगदी थाटामाटात मोठ्या आनंदात सगळं सण उत्सव आम्ही साजरा करत असतो. यावर्षी आमच्या मंडळाचा उपक्रम आम्ही महिलांसाठी सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन देखील केलं आहे. तसेच आमच्या मंडळाच्या ज्या रांगोळी करतात प्राजक्ता खरोटे मॅडम, दरवर्षीप्रमाणे आम्ही यावेळेस रांगोळीतून अष्टविनायक दर्शन आम्ही प्रत्येक भाविकांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तसंच गणपती बाप्पाच्या मी एकच प्रार्थना करेन की आमच्या जिल्हा परिषदेची असंच उत्तरोत्तर प्रगती हो. तसेच आमच्या ज्या काही बाप्पाची आमच्या सर्वांवर कृपा असू द्या, हीच बाप्पाच्या मी प्रार्थना.
नमस्कार, मी प्राजक्ता खरोटे. सर्व भाविकांना आधी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जिल्हा परिषद मार्फत महिलांची सांस्कृतिक स्पर्धा घेणार आहोत आणि अष्टविनायकाचं दर्शन करणार. मी दर आठवड्या दररोज अष्टविनायकची रांगोळी काढणार आहे. त्या माध्यमातून आम्ही गणरायाची आराधना करणार आहोत.